नमस्कार मित्रांनो, आपल्या Nature's Bounty चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर असं लँडस्केपिंगचे खडक आणि दगड. मित्रांनो, लँडस्केपिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या खडकांची आणि दगडांची माहिती मी येथे आपणास देत आहे. नदीचे दगड लँडस्केपिंगसाठी आपण वापरू शकतो. हे नदीचे दगड विविध रंगामध्ये गुळगुळीत गोलाकार दगड ड्रेनेज किंवा बागेतील बेड, कोरड्या क्रीक बेड, कडा यासाठी अतिशय उत्तम आहेत. वाटाण्याच्या आकारापासून ते अनेक इंचापर्यंत आकार असतो याचा. कमी देखभाल आणि दीर्घकाळ टिकणारे असतात. त्यानंतर लावा रॉकचा दगड. मित्रांनो, हा दगड हलका सच्छिद्र ज्वालामुखी खडक मल्चिंगसाठी उत्कृष्ट आहे. तण वाढण्यास प्रतिबंध करते, रंग चांगला धरतो. सामान्यतः लाल किंवा काळा रंग चांगला असतो. वाळवंट किंवा आधुनिक लँडस्केप शैलीसाठी हा खडक आदर्श आहे. त्यानंतर काळे पॉलिश केलेले खडक किंवा मेक्सिकन बीच खडे. हे खडे गुळगुळीत, गडद, सौंदर्यात्मक दगड असतात. आधुनिक बागांसाठी प्रीमियम लुक देतात. पायऱ्यासाठी, तलावाभोवती सजावसाठी सजावटीसाठी उत्तम आहेत. त्यानंतर पांढरे संगमरवरी चिप्स. सूर्यप्रकाश परावर्तित करणारे चमकदार पांढरे दगड सुंदरता आणि उच्च कॉन्ट्रास्ट लँडस्केपिंगसाठी परिपूर्ण असतात. हे दगड माती थंड ठेवण्यास मदत करतात. झाडे आणि फुलांच्या बेडभोवती हे लोकप्रिय आहेत. वाटाणा रेवचे दगड लहान गुळगुळीत खडे पॅटिओ, मार्ग, खेळण्याच्या क्षेत्रासाठी उत्कृष्ट असतात. हे दगड परवडणारे आणि वापरण्यास सोपे असतात. ह्याच्यामधून चांगलं ड्रेनेजही होऊ शकतं. मित्रांनो, त्यानंतर विघटित ग्रॅनाईट. चिरलेला ग्रॅनाईट जो चांगल्या प्रकारे घट्ट बसतो. पथ, पॅटिओ आणि झेरिस्केपिंगसाठी उत्तम असतात. नैसर्गिक आणि याद्वारे ग्रामीण देखावा आपण तयार करू शकतो. त्यानंतर फ्लॅगस्टोनचे दगड. हे दगड सपाट दगडी स्लॅब, पॅटिओ किंवा पदपथ किंवा पायऱ्यासाठी हे दगड सर्वोत्तम आहेत. हे दगड टिकाऊ, नैसर्गिक आणि निसरडे आहेत. या दगडावरून घसरणे प्रतिरोधक दगड आहेत हे.
मित्रांनो, बोल्डर्सचे दगड हे मोठे सजावटीचे दगड असतात. केंद्रबिंदू, राखीव क्षेत्रे किंवा पाण्याच्या वैशिष्ट्यासाठी अतिशय उत्तम असतात. ग्रॅनाईट, चुनखडी, क्वार्टझाईट इत्यादीमध्ये याचा समावेश होतो. त्यानंतर कुचलेला दगड किंवा रेव, एकत्र बंद होणारे टोकदार खडक ड्राईव्हवे, ड्रेनेज, बेस लेअरसाठी वापरले जातात. हे दगड खूप टिकाऊ असतात. त्यानंतर स्लेट चिप्स, हे दगड गडद रंगाचे टोकदार असतात. मल्चिंगसाठी किंवा रस्ते मार्गसाठी, रस्ता आणि आधुनिक डिझाईनसाठी अतिशय उत्तम असतात. हे दगड ओलावा टिकवून ठेवण्यास मदत करतात. तर मित्रांनो, हे होते बेस्ट लँडस्केपिंगसाठी खडक आणि दगड. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.